एकीकडे मुख्यमंत्री siddaramaiah तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री DK Shivakumar, दोघंही एकाच पक्षातले, दोन्ही नेते ताकदीचे. कर्नाटकच्या राजकारणावर तगडा प्रभाव असणारे. काँग्रेसच्या अस्तित्वावर प्रश्न उपस्थित केले जात असताना कर्नाटकात 2023 मध्ये काँग्रेसची एकहाती सत्ता आली. यानंतर siddaramaiah मुख्यमंत्री झाले तर DK Shivakumar उपमुख्यमंत्री. पण सत्ता स्थापन झाल्यापासूनच कर्नाटकात siddaramaiah आणि शिवकुमार यांच्यात अंतर्गत संघर्षामुळे तणावाचं वातावरण असल्याच्या चर्चा व्हायला लागल्या. काँग्रेसनं या वादावर पांघरून घालण्याचा प्रयत्न केला, पण शिवकुमार महाशिवरात्रीच्या कार्यक्रमात अमित शहा यांच्यासोबत स्टेज शेअर करताना दिसले. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी गंगेत स्नान केल्यानं गरिबी दूर होईल काय असं वक्तव्य केलं होतं. यानंतर शिवकुमार महाकुंभमेळ्यात स्नानासाठी गेले, यावरून त्यांच्यावर टीकाही झाली. याला उत्तर देताना त्यांनी मी हिंदू म्हणून जन्माला आलो, हिंदू म्हणून मरेन, पण मी इतर धर्मांचाही आदर करतो असं वक्तव्य केलं. दुसरीकडे मुख्यमंत्री siddaramaiah आता शिवकुमार यांची ताकद कमी करण्यासाठी पावलं उचलत असल्याचंच दिसून येते. यासाठी त्यांनी आरक्षणाचं अस्त्र काढलं असल्याचं बोललं जातंय. siddaramaiah यांनी नुकताच एक अहवाल आणला, ज्याद्वारे ते शिवकुमार यांना शह देण्याचा प्रयत्न करत असल्याचं म्हटलं जातंय. कर्नाटक काँग्रेसमध्ये सध्या नेमकं काय चाललंय, siddaramaiah यांनी आणलेला आरक्षणाचा अहवाल काय आहे, यामुळे त्यांच्यात आणि शिवकुमार यांच्यात संघर्ष का होतोय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सगळ्यात आधी हा संघर्ष नेमका कशासाठी आहे ते समजून घेऊ. भारतात रिसॉर्ट पॉलिटिक्स सुरू झालं तसं DK Shivakumar हे नाव देशाच्या राजकारणात चांगलंच चर्चेत यायला लागलं. काँग्रेसचे आमदार फुटू द्यायचे नसतील तर ते शिवकुमार यांच्याकडे सोपवायचे असं नवं समीकरण तयार झालं होतं. यामुळं शिवकुमार हे देशातल्या बड्या काँग्रेस नेत्यांच्या आणि गांधी कुटुंबाच्याही जवळचे झाले. पण 2019 मध्ये भाजपनं शिवकुमार यांच्या याच ओळखीला धक्का दिला. कर्नाटकात ऑपरेशन लोटस यशस्वी झालं. त्यानंतर शिवकुमार यांना ईडीच्या चौकशीलाही सामोरं जावं लागलं. ते जेलमध्येही गेले. पण 2023 मध्ये त्यांनी यांचा वचपा काढला. त्यांनी मतदारांना विकास कामांच्या योजनांची आश्वासनं दिली. भाजपमधल्या नाराज लोकांना आपल्या बाजूनं घेतलं. तसंच त्यांच्या आणि siddaramaiah यांच्यात असलेला मतभेदाचा फायदा भाजपला होणार नाही याचीही पुरेपूर काळजी घेतली. याचा परिणाम असा झाला की काँग्रेसनं 2023 मध्ये कर्नाटकात झालेल्या विधानसभा निवडणुकीत स्पष्ट बहुमत मिळवलं. त्यावेळी शिवकुमार यांनी पक्षासाठी केलेल्या कष्टामुळे तेच मुख्यमंत्री होतील अशी भावना काँग्रेस कार्यकर्त्यांच्या मनात होती. पण मुख्यमंत्रीपदाची माळ siddaramaiah यांच्या गळ्यात पडली तर DK Shivakumar यांना उपमुख्यमंत्री पदावरच समाधान मानावं लागलं. तेव्हापासूनच काँग्रेसमधला शिवकुमार यांना समर्थन देणारा गट नाराज असल्याच्या चर्चा आहेत. मुख्यमंत्रीपदासाठी 2.5 वर्ष siddaramaiah आणि 2.5 वर्ष शिवकुमार असा पॉवर शेअरिंग फॉर्म्युला ठरला असल्याच्याही चर्चा काँग्रेसच्या गोटात झाल्या.
पण यावर siddaramaiah यांनी असं कोणताही फॉर्म्युला ठरला नसल्याचं वक्तव्य केलं. त्यानंतर स्वतः शिवकुमार यांनीही पुन्हा अशा कुठल्याही फॉर्म्युलाची चर्चा कार्यकर्त्यांनी करू नये असं सांगितलं. पण आता या चर्चा पुन्हा जोर धरू लागल्यात. याचं कारण म्हणजे कर्नाटकातल्या काँग्रेसच्या एका आमदारानं केलेलं वक्तव्य. अलीकडेच काँग्रेसचे आमदार बसवराजू व्ही शिवगंगा यांनी डिसेंबर 2025 मध्ये शिवकुमार हे कर्नाटकचे मुख्यमंत्री होतील असं वक्तव्य केलं. तेव्हापासून कर्नाटक काँग्रेसच्या अंतर्गत संघर्षाचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला. एकीकडं शिवकुमार यांच्या गटानं शिवकुमार 2.5 वर्षांनी मुख्यमंत्री होणार हा दावा लावून धरलाय, तर दुसरीकडं siddaramaiah यांच्या गटाकडून शिवकुमार यांचा मुख्यमंत्रीपदाचा दावा कमजोर करण्यासाठी काही निर्णय घेतले जात आहेत अशीही चर्चा आहे. आता हे निर्णय नेमके कोणते आहेत ते पाहूया. कर्नाटक मागासवर्ग आयोगानं अलीकडेच सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक सर्वेक्षण 2015 अहवाल तयार केला. हा अहवाल 17 एप्रिलला siddaramaiah मंत्रिमंडळासमोर मांडला जाणार आहे. या अहवालाला socio economical and educational survey असं नाव देण्यात आलंय. हा अहवालच काँग्रेसमधल्या अंतर्गत संघर्षाचं मुख्य कारण ठरतोय. आता या अहवालात नेमकं काय आहे ते पाहू. लीक झालेल्या अहवालात कर्नाटकातल्या ओबीसींचं आरक्षण 32% वरून 51% आणि मुस्लिमांचं आरक्षण 4% वरून 8% करण्याची शिफारस आहे. अहवालानुसार राज्यात ओबीसींची लोकसंख्या सर्वाधिक म्हणजेच 70%, तर मुस्लिमांची संख्या 18.08% असल्याचं सांगण्यात आलंय, जी 2015 मध्ये 12.6% होती. अशा प्रकारे आयोगानं राज्यातलं या दोन समाजांचं आरक्षण वाढवून एकूण आरक्षण सध्याच्या 50% वरून 73.5% पर्यंत करण्याची शिफारस केली आहे. तर EWS साठी आरक्षण मर्यादा फक्त 10% ठेवण्यात आली आहे. आता या अहवालावरून कर्नाटक काँग्रेसमध्ये घमासान का माजलंय ते समजून घेऊ. या अहवालातल्या शिफारसी मान्य केल्या तर कर्नाटकातल्या इतर समुदायांवर अन्याय होईल असं अनेकांचं म्हणणं आहे. कर्नाटकचे मुख्यमंत्री siddaramaiah हे ओबीसी समाजातून येतात. त्यांच्याशिवाय कर्नाटकचे यापूर्वी 4 मुख्यमंत्री ओबीसी समाजातून आले आहेत. आता प्रत्येक नेता आपापल्या समुदायासाठी आरक्षण कसं घेता येईल आणि आपली वोट बँक जातीय समीकरणाच्या आधारावर कशी जपता येईल यासाठी प्रयत्न करत असल्याचं बोललं जातं. त्यामुळं मुख्यमंत्री siddaramaiah यांनी आणलेल्या अहवालाला अनेक नेत्यांचा विरोध आहे. यामध्ये विशेषतः लिंगायत आणि वोक्कालिगा या समुदायातील नेत्यांचा समावेश आहे. लीक झालेल्या अहवालानुसार कर्नाटकात वोक्कालिगा समाजाची लोकसंख्या 61.6 लाख म्हणजेच 10.29% असल्याचं म्हटलंय. या समाजाला 60% आरक्षणाची शिफारस आहे, तर लिंगायत समाजाची लोकसंख्या 66.3 लाख म्हणजेच 11% असल्याचं सांगितलंय. या समाजाला 8% आरक्षणाची शिफारस आहे. आता कर्नाटकमध्ये या दोन समाजांची लोकसंख्या किती आहे याचा नेमका आकडा उपलब्ध नाही, पण 1990च्या Chennappa Reddy commission for social economic सर्व्हेच्या रिपोर्टनुसार राज्यात लिंगायतांची लोकसंख्या 19% आणि वोक्कालिगांची लोकसंख्या 17% असल्याचं म्हटलंय. याच अहवालाच्या आधारे राज्यातल्या तत्कालीन देवेगौडा सरकारनं मुस्लिमांसाठी 4% आरक्षणाची शिफारस केली होती. पण या तफावतीमुळेच लिंगायत आणि वोक्कालिगा समुदायातील नेत्यांचा या अहवालाला विरोध आहे.
कर्नाटकातल्या राजकारणात प्रभाव असणाऱ्या वोक्कालिगा आणि लिंगायत समुदायांनी या सर्वेक्षणावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत. कर्नाटकचे उपमुख्यमंत्री DK Shivakumar हे वोक्कालिगा समुदायातून येतात. हा अहवाल जुन्या माहितीच्या आधारावर तयार केला असल्यामुळं तो रद्द करण्यात यावा अशी मागणी शिवकुमार यांनी यापूर्वीच siddaramaiah यांच्याकडे केली होती. siddaramaiah यांनी 2015 मध्ये हे सर्वेक्षण केलं होतं, पण वोक्कालिगा आणि लिंगायत समुदायांच्या दबावामुळे ते तेव्हा हा अहवाल प्रसिद्ध करू शकले नव्हते. राज्याचे उद्योगमंत्री आणि लिंगायत नेते MB Patil यांनी आरोप केला की लिंगायत समुदायाची जमिनीवरची वास्तवता आणि सर्वेक्षणात काढण्यात आलेले निष्कर्ष यामध्ये मोठी तफावत आहे. विविध उपजातींसह कर्नाटकात सुमारे 1 कोटी लिंगायत आहेत, पण त्याकडे दुर्लक्ष करून हा अहवाल तयार करण्यात आलाय. लिंगायतांची लोकसंख्या कमी होणं कसं शक्य आहे असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. siddaramaiah यांनी मात्र हे आरोप फेटाळून लावलेत. आता siddaramaiah यांनी शिवकुमार यांचा मुख्यमंत्री पदावरचा दावा खोडून काढण्यासाठी हा अहवाल आणला आहे असं बोललं जातंय. हा अहवाल पुढे आला तर काँग्रेस पक्षात siddaramaiah यांची उंची वाढेल, कारण राहुल गांधी यांचं जातीनिहाय जनगणनेला समर्थन आहे. त्यामुळं शिवकुमार यांनी या त्याविरोधात भूमिका घेतली तर ती त्यांना नुकसान करणारी ठरू शकते. गेल्या वर्षी राज्यसभेत बोलताना काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी भाजप आणि काँग्रेस पक्षातील काही नेतेच या अहवालाला विरोध करत असल्यामुळं अहवाल सादर झाला नाही असं म्हटलं होतं. यावेळी त्यांचा रोख शिवकुमार यांच्याकडेच होता. पण दुसरीकडे जर शिवकुमार यांनी या अहवालाच्या विरोधात भूमिका घेतली नाही तर त्यांना त्यांच्या समुदायातील लोकांच्या नाराजीला सामोरं जावं लागेल असंही बोललं जातंय. अशा प्रकारे शिवकुमार हे दोन्ही बाजूंनी कात्रीत सापडलेत. आता शिवकुमार या सगळ्यावर नक्की काय भूमिका घेणार हे पाहणंही महत्त्वाचं आहे. वोक्कालिगा समुदायाला राज्यात किंगमेकर म्हणतात. 2023च्या निवडणुकीत शिवकुमार किंगमेकर होते, पण आता शिवकुमार हे समीकरण बदलणार का? काँग्रेस हा अंतर्गत कलह कसा शांत करणार हे पाहणंही महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.